शिर्डी नगर पंचायत माध्यमातून शिर्डी येथील वार्ड क्रमांक 15 मधील 1 कोटी रुपये निधीचा विविध विकास कामांचा शुभारंभ करण्यात आलाय. महंत स्वामी काशिकानंदजी महाराज, ज्येष्ठ नागरिक दिगंबर नाना गोंदकर, शिर्डी नगर पंचायत अध्यक्ष योगिता शेळके यांच्या शुभ हस्ते हा शुभारंभ पार पडलाय. यावेळी वार्ड क्रमांक 15 मधील विठ्ठलवाडी, संतनगर, माळीनगरमधील तीनही रस्त्यांचे काम पूर्ण होणार असून नगरपंचायत मार्फत निधी मंजूर करून ही कामे होत असल्याचे समाधान मिळत असल्याचे शिवसेना नगरसेविका सौ अनिताताई जगताप यांनी सांगितले.
साईबाबांच्या पवित्र भूमीमध्ये वार्ड क्रमांक 15चे आज विठ्ठलवाडीमध्ये जो रस्त्याचे काम एक संतनगर, माळीनगर या तिन्ही रस्त्यांचे कामं आज शुभारंभ काशीनाथ महाराजांच्या हस्ते केलेला आहे आणि आमचे नाना गोंदकर त्यांच्या पण हस्ते हे उद्घाटन झालेलं आहे. गेल्या 10 वर्षापासून विठ्ठलवाडीचा हा जो डांबरीकरणाचा रस्ता आहे तो प्रलंबित होता, काही तांत्रिक अडचणी असल्यामुळे, पण आज त्या रस्त्याचं उद्घाटन झालेलं आहे. आता तो नक्कीच तो रस्ता पूर्ण होईल आणि शिर्डी नगर पंचायतीमधून मी स्वतः 1 कोटीचे निधी मंजूर करून हे विठ्ठलवाडी, संतनगर, माळीनगर या तिन्ही रस्त्यांचे कामं आज होणार आहेत आणि आज उद्घाटन झालेलं आहे. या कामाची सुरुवात आणि माझ्या माता भगिनींना, जे बंधूंना मी ज्यावेळेस नगराध्यक्ष होते त्यावेळेस तर माझे 75% काम झालेलंच आहे, पण उर्वरित 25% काम राहिलेलं होतं आणि मी माझ्या माता भगिनींना आणि माझ्या बंधूंना आश्वासन दिलं होतं का मी जोपर्यंत आहेत सत्तेमध्ये, जोपर्यंत आपला काम हे मी तुमचे जे उर्वरित काम उरले राहिलेले आहे ते मी माझ्या याच्यामध्ये पूर्णच करेन आणि जसा शब्द दिला तो पाळला आणि आज मला खूप मोठा आनंद होते का माझ्या हातून हे चांगलं काम होत आहे आणि शिर्डी नगर पंचायतीमधून 1 कोटीचा निधी मी मंजूर करून घेतलेला आहे आणि ह्या 1 कोटीच्या निधीमधून संतनगर, माळीनगर आणि विठ्ठलवाडी या तिन्ही रस्त्यांचे कामं चे उद्घाटन होऊन आज पूर्ण झालेले आहे आणि आता ते रस्त्याचे कामं सुरू होणार आहे.
या शुभारंभ प्रसंगी नगरसेवक शिवाजी गोंदकर, राजेंद्र गोंदकर, निलेश कोते, माजी उपनगराध्यक्ष जगन्नाथ गोंदकर, नगरसेवक सचिन कोते, दत्तात्रय कोते, माजी उपनगराध्यक्ष विजय जगताप, साईराज कोते, किरण बोऱ्हाडे, दत्ता आसने, किशोर सुर्वे आदीसह छत्रपती मित्र मंडळाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.